शाळांमधील शिक्षकांच्या मराठी भाषा विषयाच्या चाचण्या घेण्याच्या संदर्भात शिक्षण विभागाचा विचार. इंग्रजी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं दर्जेदार शिक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न. घरांच्या किमती करोडो रुपयांमध्ये. खासगी बिल्डर्स प्रमाणे सिडको घरांच्या किमतींवर अर्जदारांची तक्रार. नागपूर पुणे मुंबईसाठी स्लीपर वंदे भारत ट्रेन सुरू करण्याची मागणी, त्यासाठीचा प्रस्ताव मध्य रेल्वेकडून रेल्वे बोर्डाकडे सादर. माथेरानमधील ई रिक्षा चालक चौदा जानेवारी पासून उपोषण करणार. सहा महिन्यांचा पायलट प्रोजेक्ट डिसेंबरमध्ये पूर्ण झाला असून उर्वरित चौऱ्याहत्तर ई रिक्षा लवकरच सुरू व्हाव्यात यासाठी रिक्षा बंद ठेवून उपोषण. घोडबंदर रोडवरील मेट्रो कामासाठी अवजड वाहनांना बंदी. वीस जानेवारी पर्यंत रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप आणि नागला बंदर ते भाईंदरपाडा अशी वाहतूक बंदी असेल. विशाळगडावर जाण्यास भाविकांना आणि पर्यटकांना सशर्त परवानगी. सकाळी दहा पासून संध्याकाळी पाच पर्यंत पर्यटकांना विशाळगडावर जाता येणार. मुंबई महानगरपालिका कर्मचारी संघाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीचं पत्र. पालिका आयुक्त भूषण यांनी निर्णय घ्यावा अशी मागणी. स्टोरेज कंपनीचा एक हजार कोटींचा घोटाळा असण्याची शक्यता. शिवाजी पार्क नवी मुंबई पोलिसांनी दोन हजार चोवीस मध्ये घोटाळ्याची शंका घेतली. कंपनीचा माजी सीईओ तहसीफ रियाजने घोटाळ्याशी संबंधित कागदपत्रे पोलिसांना दिली. आयकर आयुक्त असल्याचं सांगून चाळीसहून अधिक सुशिक्षित बेरोजगार तरुणांची लाखो रुपयांची फसवणूक. चौदा आयकर आयुक्तांचा भांडा फोडण्यास विरार आर्थिक गुन्हे शाखेला यश. मुंबई अरबी समुद्रात अवैध मासेमारी करणाऱ्या कर्नाटकच्या खलाशांकडून मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांवर हल्ला. अवैधरित्या मासेमारी करीत असताना अधिकारी कारवाईसाठी गेले असता करण्यात आला हल्ला. या प्रकरणी सात खलाशी ताब्यात. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.